मी सीमा, सीमाज पुणेरी स्वाद मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज आपण खुसखुशीत अशी शंकरपाळी बनवणार आहोत. पाहू शकता, असं एक पातेलं घ्यायचं आहे. ही वजनी आहे अर्धा किलो जाडी साखर आहे, बघू शकता. आणि मोजून म्हणाल तर डब्याच्या साहाय्याने मी एक डबा साखर घेतलेली आहे. तुम्ही कोणत्याही एका वस्तूच्या साहाय्याने मोजून घेऊ शकता.
स्टार्ट.
एक वाटी साखर घेतली आहे, त्याच मोजून दूध, नंतर पाऊण वाटी तूप घेतलं आहे. हे सर्व मिश्रण आपण गॅसवर ठेवून साखर विरघळेपर्यंत ठेवायची आहे.
स्टार्ट.
पाहू शकता, हे सर्व मिश्रण आपण एका पातेल्यामध्ये साखर विरघळेपर्यंत ढवळून घ्यायचं आहे.
स्टार्ट.
पाहू शकता, आपली साखर चांगल्या प्रकारे विरघळली आहे. आता आपण गॅस बंद करूया. पाहू शकता, 1 किलो मैदा आहे. ह्या डब्याच्या साहाय्याने मोजून घेतला आहे. 4 डबे मैदा घेतलेला आहे. मीठ टाकायचं आहे चमच्याभर, 1 चमचा वेलची पूड टाकायची आहे. आता आपण जे तूप आणि दूध आणि साखर जे गरम करून वितळून घेतली आहे ती त्या मैद्यामध्ये आपण व्यवस्थित मिक्स करणार आहोत.
स्टार्ट.
एखाद्या चमच्याच्या किंवा कलथ्याच्या साहाय्याने हे मिश्रण व्यवस्थित गरम असल्यामुळे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. लगेच हात घालायचा नाही, नाहीतर हात भाजू शकतो. पाहू शकता, आपण जे तुपाचं मिश्रण केलं होतं ते आपण याला बरोबर सर्व 1 किलोला लागलेलं आहे. अशा प्रकारे आपण त्याचा मळून गोळा तयार केला आहे. आता आपण शंकरपाळीचा असा गोळा तयार करून घेणार आहोत शंकरपाळी करण्यासाठी. तोपर्यंत आपण गॅसवर कढईमध्ये तेल तापायला ठेवायचं आहे. पाहू शकता, आपण आता अशा प्रकारे शंकरपाळी बनवायला घेणार आहोत. शंकरपाळी लाटताना करताना आपण जास्त पातळही करायचं नाहीये आणि जास्त जाडही करायची नाहीये. पातळ केल्या की शंकरपाळ्या व्यवस्थित येत नाही, त्याच्यामुळे थोडंसं जाडसरच धरायचं आहे.
आता आपण असं लाटून घेतलं आहे आणि त्याच्या आपण शंकरपाळ्या करणार आहोत. सर्वात प्रथम ज्या कडा आहेत त्या आपण बाजूला काढून घेणार आहोत. पाहू शकता, ह्या अशा कडा आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. थोडंसं जाड वाटल्यामुळं मी अजून एकदा थोडीशी पातळ केलं आहे. आता आपण सुरीच्या साहाय्याने शंकरपाळ्या करणार आहोत. अशा प्रकारे आपण शंकरपाळ्या करून घेतल्या आहेत. आपण पाहू शकता आपलं तेल तापलं आहे. असं झाऱ्याच्या साहाय्याने आपण शंकरपाळ्या त्याच्यामध्ये हळूहळू सोडणार आहोत. एकदा त्या तेलामध्ये शंकरपाळ्या सोडल्या की अर्धा ते 1 मिनिट बारीक मंद आचेवरती शंकरपाळ्या होऊन द्यायच्या आहेत. लगेच आपण त्या हलवायच्या नाहीयेत. आता आपल्या शंकरपाळ्या किती छान तळून झाल्या आहेत. आता 1 किलो मैद्यापासून अगदी 1 ते 1.5 तासामध्ये आपल्या खुसखुशीत अशा शंकरपाळ्या तयार झाल्या आहेत. तुम्ही पाहू शकता किती छान रेल्स आल्या आहेत आपल्या शंकरपाळीला. अगदी तोडल्यावर बिस्किटासारखे आहे आणि तोंडात घालताच विरघळतात अशा हे शंकरपाळ्या बनवलेल्या आहेत. तुम्ही एकदा नक्की घरी ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.